आज आहे ना चुलीवर मस्त अशी pavbhaji बनवायची, तर त्यासाठी ना मी ते सामान पण घेतलं आहे आणि हे सगळं धुवून पण आणलेलं आहे. तर इथे घेतले शिमला मिरची, बटाटा, फ्लॉवर आणि टोमॅटो. बटाट्यावरची साल काढून घेतली, धुतले आणि साल काढली आणि आता हे सगळे ना उकडायला टाकायचं आहे. तर इथे ना मी पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि तोपर्यंत ना गरम करण्यासाठी ठेवते, म्हणजे मला हे कट पण करायचं आहे तोपर्यंत, म्हणजे कट पण होईल आणि पाणी पण गरम होऊन जाईल. तर आहे ना मी फ्लावर निसून घेतली आहे. तर सगळ्याचे ना मी दोन दोन तुकडे करून घेतले, बटाटा, शिमला मिरची आणि फ्लॉवर तर मी निवडून घेतलीच होती मगाशी.
टोमॅटो नाही का आपले
तर आता हे सगळ्याचे दोन दोन तुकडे केले, आता मी हे उकडायला टाकते. तर हे सगळं मी आता उकडायला टाकले आणि याच्यावर झाकण पण ठेवणार आहे. तर ते उकडायला टाकलंय तोपर्यंत ना इकडं कांदा कट करून घेणार आहे, कोथिंबीर कट करून घेणार आहे.
बरं आहे ना लोक ऐकत.
इकडे बसले प्रेक्षक,
आणि प्रेक्षक प्रेक्षक नाही, प्रेक्षक नाही काय ग,
खादाड गँग, खादाड गँग,
खादाड्या कोण राहत.
खादा.
आम्ही वाट पाहतोय pavbhaji कधी होईल.
आणि ना आज आम्ही पहिल्यांदा चुलीवरची pavbhaji खाणार आहे. इतक्या दिवस गॅसवरचीच खाली, ते पण हॉटेलचीच खाल्लेली आहे. <laughs>
घरची मस्त खाली पण गॅसवरचीच खाली. खरं आहे का नाही रे तिथे?
हा.
त्याच्यामुळे आज आम्ही चुलीवरचा वेगळा आनंद घेणार आहे खाण्याचा.
हो.
आमचा शिव नुसता पाव खातो.
तर मी ना आता याला एकदा उचकून बघते कुठपर्यंत आली प्रोसेस.
वा.
आले शिजत, म्हणजे शिजल्या टाईपच दिसते. एकदा बघते मी. अजून बाकी बाकी अजून. तर आता आहे ना हे खूप छान शिजलाय बटाटा, तुम्ही बघत असतील. टोमॅटो पण बटाटा पण. आता आहे ना हे सगळं काढून घेणार आहे याच्यामध्येच. वास किती छान येते ना.
हम्म.
तर आता आहे ना टोमॅटोची साल काढून घ्यायची, बाकी सगळं तसंच स्मॅश करायचं. तर टोमॅटोची साल काढून घेतली आणि हे सगळं ना आता एकत्र स्मॅश करून घेणार आहे या पद्धतीने.
माझं डोकं गरगर फिरायला लागलं.
आता हे सगळं ना व्यवस्थित असं स्मॅश करून घेणार आहे. तर इथे ना तेल टाकून घेतलं आधी, त्यामध्ये पहिले ना कांदा टाकणार आहे. तर ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकायची 1 चमचा.
कांदा आणि अद्रक लसूण आहे ना छान परतून घ्यायचं, त्याच्यानंतर मग टोमॅटो.
काय लहान पोरांना दिलं.
तर टोमॅटो पण आहे ना त्यामध्ये मस्त असा फ्राय करून घ्यायचा. मिरची पावडर,
अजून टाकतो.
तर 4 छोटे चमचे आहे ना लाल मिरची पावडर टाकली. धना पावडर 3 चमचे,
टपाटप टाका आता फक्त.
गरम मसाला.
गरम मसाला आहे ना 2 चमचे, हळद पावडर
हळद एकच टाक.
1 चमचा, कांदा लसूण 2 चमचे,
बस.
आता pavbhaji मसाला.
कोथिंबीर मसाला 2 चमचे. आणि हे एकदम भारी फ्राय झाले. आता याच्यामध्ये ना pavbhaji मसाला, तर 2 पॅकेट आहे ना हे pavbhaji मसाला टाकलाय.
मीठ हे टाक.
चवीनुसार मीठ.
बस झालं, बस झालं, नंतर पाहतो.
तर त्यानंतर आहे ना कोथिंबीर. आणि आता हे एकदम भारी परतले, तर त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आहे ना टाकणार. तर हे सगळं स्मॅश करून ठेवलं होतं, तर त्यामध्ये ॲड करायचं आता. तर हे एकदम भारी परतणार आहे आता त्याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये ना पाणी ॲड करायचं. आपल्याला ज्या प्रमाणात घट पातळ पाहिजे असेल ना त्या प्रमाणात पाणी ॲड करायचं.
आलो थोडं. बस.
घट्ट पाहिजे का? लय पातळ नाही.
तर इतकं असं पाणी ॲड केलंय या पद्धतीने. आता ती शिजणार म्हणजे थोडीशी आटून पण जाईल. तर भाजीला उकळी आली, त्यावरून थोडीशी कोथिंबीर, तर त्याच्यावरून ना बटर,
अमूल बटर.
जाड जाड टाकलं ते डायरेक्ट खाली गेलं. जाड टाकलं डायरेक्ट खालच्या तळालाच गेलं ते.
सगळं ना ते काय तरी. याचं असं एवढे भारी वास येतोय.
तवा तवा दे गेली तेवढं. तर आता आहे ना बटर टाकून पाव गरम करणार आहे.
हळूच उतरत जा बरं का सोड्या. सोड्याला काय खुशी.
मस्त अशी पावभाजी ना तयार झाली आहे.
बोलो बोलो बोलो, ये ये म्हणा, ये ये.
तर मस्त अशी गरमागरम चुलीवरची पावभाजी रेडी आहे. आता मी ही प्रियांकाला देते, टेस्ट कर.
टेस्ट करून सांगते. तसं वास लय भारी येतोय.
दे इकडं. वीरा पण खाती पावभाजी.
खाली खाली.
कशी लागते ग?
लय भारी झाली खरंच.
हा ना.
चुलीवरची पावभाजी फर्स्ट टाइम खाल्ली मी चुलीवरची.